नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या कामामध्ये मदत तर होणारच आहे, फ्रीमध्ये घर ऑर्गनाईज होईल आणि अवघड किचकट कामे सोपी होतील. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे बघा, आपल्याकडे अशा भरपूर वेगवेगळ्या साड्या असतात, कॉटनच्या कडक साड्या किंवा इतर काही कपड्याच्या साड्या. तर अशा ज्या काटापदराच्या किंवा कडक साड्या असतात त्या हँगरवरती आपण टाकल्या की खूप छान व्यवस्थित बसतात. अगदी चार पाच साड्या आपण जसं दहा बारा साड्या कपाटामध्ये अडकवतो, एक साडी काढायला गेलं तर ह्या कॉटनच्या साड्या काही एकातून एक पडत नाहीत, जसं हल्ल्यामुळे किंवा काही इकडे तिकडे केल्यामुळे. पण अशा प्रकारच्या डेली यूजच्या ज्या साड्या असतात ना, याचा कपडा खूप गुळगुळीत असतो, निसटणारा असतो, जो की हँगरवरती आपण साड्या अशा टाकल्या की अगदी आपण दुसरी साडी काढायला गेलं की याला थोडंसं जरी टच झालं की या साड्या खाली पडतात किंवा खालीवर अशा होतात. तर नक्कीच तुम्हालाही हा प्रॉब्लेम कधी ना कधी आलाच असेल, पण यानंतर येणार नाही, कारण की यासाठी आपण काही वेगळं असं खरेदी न करता घरच्या घरीच याला व्यवस्थित करणार आहोत, जेणेकरून अजिबात जी साडी आहे ती हँगरवरून कसाही कपडा असू द्या निसटणार नाही. तर यासाठी बघा, आपल्याकडे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण वापरणार आहोत, ती म्हणजे हेअर क्लिप. तर आता बघा, इथे मी हेअर क्लिप जी आहे ते क्लचर तुटलेलं वापरणार आहे, कारण की केसामध्ये असंही बसत नाही, आपण फेकून देतो याला. तर याला फेकून न देता अशा प्रकारे आपण यावरती लावू शकतो. एवढंच नाही तर कपडे अडकवायचे चिमटे असतात ना, थोडेफार लूज झाले की ते देखील तुम्ही या ठिकाणी अडकू शकता. अगदी महिन्यातून एक दोन का होईना आपल्या अशा हेअर क्लिप तुटत असतात, अशा प्रकारे आपण याचा खूप छान रियूज करू शकतो. दररोजच्या कामामध्ये मदत करणारी टीप आहे, नक्कीच तुम्हाला आवडली असेल, मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे बघा, पोळपाट लाटणं जे असतं ना, त्याला आपण जास्त तर करून जसं भांड्यासोबत तुम्ही जर खरकट्या भांड्यासोबत धुवायला टाकलं तर नक्कीच हे लवकरच खराब होतं, लाकूड त्यामधून वास यायला लागतो. बरेच जण याला साबणाने घासतात, जी की खूप चुकीची पद्धत आहे. तुम्हाला जर पोळपाट लाटणं अगदी स्वच्छ करायचं असेल, निर्जंतुक करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं, त्याला थोडंसं ओलं करायचं आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, लिंबू घ्यायचं आणि लिंबाच्या आणि मिठाच्या मदतीने अशा प्रकारे आपण याला घासून चोळून घ्यायचं. अगदी तुमचं जे पोळपाट लाटणं आहे ना ते पूर्ण निर्जंतुक होतं. बरेच जण इतर भांड्यासोबत त्याला टाकतात आणि त्यानंतर धुतात साबणाने किंवा त्या स्क्रबरने, जी की खूप चुकीची पद्धत आहे. त्यामुळे यावरती फंगल्स जमा होऊ शकतात किंवा साबणाचा वास राहू शकतो, जो की आपल्या चपात्याला लागू शकतो. तर नक्कीच यामुळे आजपासून ही चूक करू नका. यामुळे बघा, आता मी छान याला घासून घेतलं, स्वच्छ पाण्याने धुवून कोरडं करून ठेवायचं, म्हणजे हे छान निर्जंतुक होतं आणि आपलं पोळपाट लाटणं अजिबात खराब होत नाही, फुगत नाही आणि वास देखील येत नाही. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा आपल्याकडे हळदी कुंकू आपण असं ठेवतो आणि बऱ्याच वेळा काय होतं, हळदी कुंकू आता वातावरण खूप वेगळंच झालेलं आहे आणि ऊन जास्त न पडत असल्यामुळे लवकर लवकर अशा गोष्टी खराब होतात. तसंच हळदी कुंकू देखील खूप लवकर खराब होतं, त्यामध्ये काळसरपणा जाणवतो किंवा फंगल्स दिसतात. बऱ्याच वेळा मलाही हा त्रास व्हायचा, पण मी काय केलं, अशा प्रकारे इथे याचं सोल्युशन शोधलेलं आहे की कापूर घ्यायचा, अगदी कापूरचं थोडंसं पावडर मी घेऊन दोन्ही हळदी आणि कुंकूमध्ये टाकलेलं आहे आणि याला मिक्स करायचं, म्हणजे आपलं जे हळदी कुंकू आहे ना ते अजिबात खराब होत नाही, फंगस लागत नाहीत किंवा ओलसरपणा त्यामध्ये येत नाही आणि काळं पडत नाही. यानंतरची आपली टीप आहे, तेलाचे can, bottle किंवा तेलाच्या इतर वस्तू आपण जिथे ठेवतो तिथे असा चिकटपणा, चिवटपणा जाणवतो आणि याला घासायला गेलं की खूप जास्त मेहनत लागते. नक्कीच सर्व महिलांना याचा अनुभव असेल, पण आजपासून अजिबात तुम्हाला असं तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही हे कंटेनर ठेवता तेलाचे ते चिकट जाणवणार नाहीत आणि ते कसे ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा, असा तेलाचा कॅन असो किंवा बॉटल किंवा इतर काही मोठा कॅन किंवा काही इतर वस्तू, तर त्यासाठी काय करायचं, आपण टिश्यू पेपर घ्यायचा. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर सरळ तुम्ही कॉटनचा कपडा किंवा न्यूजपेपर जरी वापरला ना तरी चालेल. तर टिश्यू पेपर मी असा घेतलेला आहे, यावरती लावलेला आहे. छोटा करून लावायचा असेल तर लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक रबर. रबर नसेल तर दोरी घ्या आणि याला तुम्ही अशा प्रकारे बांधून यावरती घट्ट बसवा. आता बघा काय होतं, जास्त करून तर आपण जेव्हा याला वाकडं करून यामधील तेल काढतो, जसं कॅनमधून किंवा बॉटलमधून, तर एखादा थेंब जो आहे ना तो असा बाहेरून येतो आणि तो बुडाला जातो आणि त्यामुळे तिथला भाग पूर्ण चिवट चिकट होतो आणि जिथे याला ठेवलं तो पण भाग तसा तेलकट होतो. तर यासाठी कसा टिश्यू पेपरमध्ये पूर्ण तेल शोषून घेईल आणि आपले जिथे ठेवाल तेलची बॉटल किंवा इतर काही तर ते खराब होणार नाही. यानंतरची आपली टीप आहे लसूण सोलण्यासाठी. आता बघा, लसूण सोलण्याच्या भरपूर टिप्स अँड ट्रिक्स मी तुम्हाला दाखवलेले आहे, जे की खूप उपयोगी आहे. तुमच्या खूप छान छान कॉमेंट्स देखील आल्या, पण अजून एक टीप तुमच्यासोबत शेअर करते जेणेकरून डेलीच्या लाईफमध्ये तुम्हाला खूप मदत होईल. कारण की आपल्या सर्वांनाच माहीत आहे लसूण सोलण्याचा अवघड किचकट काम करायला गेलं की भरपूर वेळ लागतो, नखांना त्रास होतो, लाल होतात नखं. आणि इथे आता बघा काय करायचं, लसूण सोलून घ्याय म्हणजे त्याच्या कळ्या वेगळ्या करायच्या आणि एका कॅरीबॅगमध्ये टाकायच्या. इथे तुम्ही कपड्याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे याला चोळून घ्यायचं, थोडंसं आपटून घ्यायचं छान. याला आपण थोडंसं असं जसं हल हळूहळूच हलक्या हलक्या हातानेच हे करायचं आहे, खूप जास्त दाबायचं नाही, नाहीतर अगदी पेस्टच आपल्या लसणाची तयार होईल. तर बघा अशा प्रकारे मी याला ना थोडंसं असं चोळून घेऊन याचा जो पाचोळा आहे ना तो काढण्याचा प्रयत्न करत आहे. याचा रिझल्ट देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा इथे आपण एक प्लेट घेतलेली आहे खाली आणि यामध्ये आपण आता हा थोडा वेळ जसं एक दोन मिनिट मी याला केलं आणि त्यानंतर या पाचोळ्यापासून पूर्ण आपल्या लसणाच्या कळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान, अगदी एक दोन कळ्या मला दिसल्या ज्या की थोडं त्यावरती पाचोळा होता, पण बऱ्यापैकी आपलं हे काम सोपं झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बघू शकता किती कमी वेळात आपण लसूण सोललेला आहे. यानंतरची आपली टीप आहे, आता बऱ्याच वेळा घरामध्ये silai machine नसते किंवा silai machine जरी असली तरी त्यावरती जाड कपडा किंवा असा गुळगुळीत कपडा चालत नाही, व्यवस्थित शिलाई बसत नाही. आणि जेव्हा आपण घरी आपल्या सुईने शिवायला जातो त्यावेळेस असा प्रॉब्लेम येतो कधी कधी.
की त्यामध्ये कपडा जो आहे ना तो असा अडकल्या जातो. बघू शकता तर यामध्ये मी शिवायला घेतलं होतं, फॉल लावत होते आणि लगेचच जो कपडा आहे ना तो असा सुईमध्ये वेगळाच अडकत होता, एक एक सिंगल दोरा अडकत होता यामधून सुई काढल्यानंतर आणि साडी देखील यामुळे खराब होऊ शकत होती. पण मी इथे एक सोल्युशन यावरती शोधलेला आहे आणि असं नाही की ही फक्त या नॉर्मल ही सुई आहे हाताची म्हणून याला प्रॉब्लेम येतो. कधी कधी शिलाई मशीनच्या सुईला देखील हा प्रॉब्लेम येतो की असा वेगळाच एक दोरा खेचला जातो आणि कपडा व्यवस्थित राहत नाही, असा पूर्णपणे तो खराब होतो. तर बघू शकता अशा प्रकारे यामध्ये मी नॉर्मल शिवायला जरी घेतलं तरी हा दोरा वेगळाच वर येत होता, जेणेकरून एक दोरा तुटला तर पूर्ण साडी देखील खराब होऊ शकते. तर अशा प्रकारे तुमच्या जर सुईला कधी प्रॉब्लेम आला, शिलाई मशीनची असो किंवा अशी हाताची सुल सुई असो, तर त्यासाठी काय करायचं, एक गाळणी घ्यायची अशा प्रकारची जी आपल्याकडे असते आणि त्यावरती आपण ही सुईचं टोक असं घासायचं आहे. यामुळे काय होतं, हा प्रॉब्लेम खास तर यासाठी होतो की सुईचं जे टोक असतं ना ते थोडं वाकडं होतं, त्यामुळे एक दोरा असा खेचला जातो. silai machine देखील अशा प्रकारे तुम्ही ठीक करू शकता. त्यासोबत हाताने कधी शिवत असाल असा प्रॉब्लेम आला तर यामुळे ते जे टोक असतं ना वाकडं झालेलं ते आपण घासल्यामुळे ते पूर्ण निघून जातं आणि खूप छान आपण याला silai machine मध्ये किंवा हाताच्या सुईमध्ये वापर करू शकतो. बघू शकता आता मी याला शिवायला घेतलेला आहे आणि फॉल लावायला सुरू होता, पण हा प्रॉब्लेम आल्यामुळे बराच माझा यामध्ये वेळ गेला, पण आता अजिबात जाणार नाही. अगदी भरपूर मी कामं करू शकते कमी वेळामध्ये या ट्रिकच्या मदतीमुळे. आपण बऱ्याच वेळा तर शिलाई मशीनवर असा प्रॉब्लेम आला की silai machine बिघडली की काय किंवा सुई खराब झाली की काय म्हणून फेकून देतो, पण असं न करता अशा प्रकारे आपण त्याला दुरुस्त करू शकतो. नक्कीच रिझल्टही तुमच्या समोर आहे, नक्कीच तुम्हाला पण ही ट्रिक खूप कामी येईल इमर्जन्सीच्या वेळी. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टिप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.